की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री अण्णा बनसोडे, श्री नरेंद्र भोंडेकर, श्री शिवाजी कर्डिले.
मी
मी अण्णा दादू बनसोडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नीत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री नरेंद्र भोंडेकर, श्री शिवाजी कर्डिले, मुफ्ती मोहम्मद खलीक.
मी
मी शिवाजी भानुदास कर्डिले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलोय. ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झालेले आहे अशा भारतीय संविधानाची मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगील. भारताचे सार्वभौमत्व एकमताने उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील. जय श्रीराम.
श्री नरेंद्र भोंडेकर, मुफ्ती मोहम्मद खलीफ, श्री राजेश क्षीरसागर, श्री पराग अळवणी.
मी
मी नरेंद्र मंजुळाताई भोजराज भोंडेकर विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो आहे असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. नमस्कार.
मुफ्ती मोहम्मद खालिक, श्री राजेश क्षीरसागर, श्री पराग अळवणी, श्री प्रकाश आबिटकर.
मी
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी बिनिअमतिही व तौफीकिही ततिम्मुस सालिहात वस्सलातु वस्सलामु अला नबीयिना मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. मैं मुफ्ती मोहम्मद इस्माइल अब्दुल खालिक, जिसे महाराष्ट्र असम्बली का रुकन मुंतखब किया गया है, अल्लाह पाक के नाम पर हलफ लेता हूँ कि भारतीय कानून की पासदारी करते हुए भारत की अखंडता और सालमियत के लिए जद्दोजहद करता रहूँगा और बहैसियत एम एल ए अपनी जिम्मेदारियों और अपने फ़राइज़ को पूरी ईमानदारी के साथ अंजाम देता रहूँगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजेश क्षीरसागर, श्री पराग अळवणी, डॉक्टर राहुल अहेर, श्री नारायण कुचे.
मी
महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून शिवसेनेचे मुख्य नेते आणि या राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे संसदीय गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अभिवादन करून मी राजेश मालन विनायकराव क्षीरसागर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.
श्री पराग अळवणी, डॉक्टर राहुल आहेर, श्री नारायण कुचे, श्री मंगेश कुडाळकर.
मी
मी पराग शीला मधुसूदन अळवणी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
डॉक्टर राहुल आहेर, श्री नारायण कुचे, श्री मंगेश कुडाळकर, श्री समीर कुणावार.
मी
मी नारायण मथुरादेवी तिलकचंद कुचे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर शप ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे प्रस्ता स्थापित झालो आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकमता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
श्री मंगेश कुडाळकर, श्री समीर कुणावार, ॲडव्होकेट राहुल कुल, श्री संजय केळकर.
मी
मी मंगेश अनंत कुडाळकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
श्री समीर कुणावार, ॲडव्होकेट राहुल कुल, श्री संजय केळकर, श्री सुधीर गाडगीळ.
मी
मी समीर आशाताई त्र्यंबकराव कुणावार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे आता आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट राहुल कुल, श्री संजय केळकर, श्री सुधीर गाडगीळ, श्री महेश चौगुले.
मी
मी ॲडव्होकेट राहुल रंजना सुभाष कुल विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री संजय केळकर, श्री सुधीर गाडगीळ, श्री महेश चौगुले, श्री अजय चौधरी.
मी
मी संजय उषा मुकुंद केळकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
श्री सुधीर गाडगीळ, श्री महेश चौगुले, श्री अजय चौधरी, श्री संग्राम जगताप.
मी
अहं सुधीरदादा उर्फ धनंजय सुशीला हरी गाडगीळ विधानसभाया सदस्यः निर्वाचितो अस्मि. सत्यनिष्ठा प्रतिजाने यत् अहं विधिद्वारा प्रस्थापित भारतस्य संविधानं प्रति श्रद्धानिष्ठा रक्षिष्यामि. अहं भारतस्य प्रभुताम् अखण्डतां यश रक्षणां रक्षामि. यत् पदम् अहं ग्रहामि तस्य कर्तव्यतां श्रद्धापूर्वक निर्वहणं करिष्यामि. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री महेश चौगुले, श्री अजय चौधरी, श्री संग्राम जगताप, श्री संतोष दानवे.
मी
मी महेश विजया प्रभाकर चौगुले विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष प्रार्थना करतो की शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
हो ताई, हो ताई, ताई
भारत माता की जय. जय श्रीराम.
श्री अजय चौधरी, श्री संग्राम जगताप, श्री संतोष दानवे, श्री किशोर पाटील.
दोन मिनिट. मी काय म्हणतो माहिती आहे, आता मी राज्यपालांचा शपथ घेतो, आता मला परत इथे घ्या. सॉरी. मी.
मी संतोष रावसाहेब पाटील दानवे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी.